नवीन वर्षात काहीतरी नवीन करावं म्हटलं. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. ही काही झेंडूचे हार आहेत. दिवाळीच्या वेळेस दारांना, देवीच्या मूर्तीला मी हार करून ठेवले होते. त्या हारामधून धागा वेगळा करून ते फुलं मोकळे केले आणि हे शेवंतीचे फुलं थोडे ओलसर आहे ते बाजूला काढून घेतले. हे हार तसेच पडून होते, तर याचा उपयोग Dhupbhati करायला करावं म्हटलं. मिक्सरच्या भांड्यात पूर्ण फुलं भरून घेतले आणि मिक्सरमध्ये भरून एक फिरवून घेतलं. मोठ्या भांड्यात थोडा बारीक व्हायला त्रास झाला, तर छोट्या भांड्यात पुन्हा फुलं टाकून छान फिरवून घेतले. ही सर्व फुलं झेंडूची असल्यामुळे त्याच्या ज्या बिया आहे काळ्या त्या वर आल्या आणि आता वातावरण आभाळ असल्यामुळे फुलं थोडे चांबट होते, तर ते गाळून घेतले आणि खालचा बारीक बोगदा उपयोगात घेतला आणि वरचं जे बी निघालेलं आहे ते ओल्या मातीत कुंडीत झाडाशी टाकून द्यायचं, त्यामुळे पुन्हा झाडं तयार होण्यास आपल्याला मदत होते. त्यामध्ये 4-5 लवंग, थोडा कापूर, यामध्ये भीमसेन कापूर टाकायचा, सुगंधही छान येतो आणि पटकन धूप पेटल्या जाते. एक तेजपान आणि हवनासाठी हा पुडा आणला होता नवरात्रीच्या वेळेस, तो सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि हे बारीक केलेलं पूर्ण एका ताटात एकजीव केलं आणि त्यामध्ये थोडं शहद टाकलं आणि थोडं तूप गरम करून तूप थोडं जास्त घ्यायचं, त्यामुळे तेला गुलाबजलाने भिजवण्याऐवजी तुपानेच ते भिजवायचं, त्यामुळे ते पटकन जळलं जातं. आणि पूर्ण तूप टाकून घेतलं. थंडीच्या दिवसात थोडा वेळ लागला, त्यामुळे ते तूप पटकन थिजलं आणि त्यामध्ये थोडं मग गुलाबजल टाकून आणि थोडं गुलाबजल टाकून मी छान एकजीव करून घेतले आणि छोटे छोटे मोदकाचा आकार त्यात पूर्ण धूप मी बनवून घेतले. आणि बघू शकता पूर्ण भिजून घेतलं आणि छोटे छोटे गुलाबजल थोडं जास्तच झालं आणि त्यामुळे ते थोड्या ओलसर झाल्या आणि अशा छोट्या मी बनवून घेतले, पूर्ण बनवून घेतले आणि थोडी ऊन दिली काही कडक येईल. अशा मी धूप बनवून घेतल्या. कमेंट करून सांगा ताईंनो कशा झाल्या त्या. आणि लगेच मी थोड्या वाता आणि फुलवातासुद्धा करून घेतल्या. तुम्ही म्हणाल की हिच्या हातात तर नेहमी बांगड्या हिरव्या राहतात, पण त्या दिवशी बांगड्याचं कलेक्शन दाखवलं, त्यामध्ये थोड्या बांगड्या बाहेर काढल्या आणि त्यामधल्या ह्या बांगड्या बालाजीला गेले होते तेव्हा आणल्या होत्या माझ्यासाठी, तर त्या दोन शिल्लक होत्या तर त्या घालून घेतल्या. आणि बघा मी अशा वाता करून ठेवते डबाभर. आणि ते जे आहे ते दूध घेते. थंडीच्या दिवसात थोडं हात फिरायला टाईम लागते, त्यामुळे थोडा दुधाच्या हाताने हात घेऊन अशा मी वाता फुलवाता करून ठेवते. कशा वाटल्या ताईंनो नक्की कमेंट करून सांगा. आणि दुधावरची साय थोडी वेगळी काढून ठेवत असते, तर ती जमा झाली होती, त्याचं लगेच तूपसुद्धा काढून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात थोडं कोमट पाणी घेऊन घेतलं आणि दही टाकून 8 दिवस मी साय जमा केली आणि त्यामध्ये आदल्या रोजी रात्री थोडं दही टाकलं आणि ते फेटून ठेवलं छान. आणि सकाळी तूप बनवायला घेतलं. कोमट पाणी टाकून मिक्सरमध्ये 2 वेळा छान घुमून घेतलं आणि जे पाणी दिसते ते पुन्हा काढून त्यामध्ये थोडं कोमट पाणी टाकलं आणि पुन्हा फिरून घेतलं, त्यामुळे छान गोळा बनला आणि थोडं तपवून घेतलं. बघू शकता तूप. यामध्ये मी थोड्या फुलवाता मिक्स करून घेतल्या. थोडं हे गरम आहे, थोडं कोमट झाल्यावर, कारण का आपल्या घरात दररोज एकतरी तुपाची फुलवात लावा, त्यामुळे पॉझिटिव्हिटी राहते. आणि बघा कशा कडक आल्या फुलवाता आणि छान बसते. त्या तुपात भिजून ठेवल्या की जळायलासुद्धा सोप्या होते आणि पटकन लागल्या जाते. असा होता आजचा साधा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा ताईंनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.